राज्य उत्पादन शुल्क विभाग बीडचे अधीक्षक विश्वजित देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी गुप्त माहितीच्या आधारे बुट्टेनाथ परिसरातील काटवण झाडीत असलेल्या गोडाऊन शेडमध्ये राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन बीड, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अंबेजोगाई, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माजलगाव, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क बीड यांच्या पथकाने कार्यवाही करत छापा टाकला असता सदरील पत्र्याच्या शेड गोडाऊनमध्ये पुढील प्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आला. बनावट देशी दारू रॉकेट मद्याच्या एकशे पाच बॉक्स, त्याची किंमत तीन लाख सदुसष्ट हजार पाचशे, जे एस एल स्टेनलेस कंपनीचे सीलिंग फिलिंग व बॉटलिंग मशीन किंमत दीड लाख रुपये, दोनशे लिटर मापाचे स्पिरिटचे भरलेले प्लॅस्टिक बॅरल किंमत पंचवीस हजार रुपये, दोनशे लिटर मापाचे बारा रिकाम्या बॅरल किंमत सहा हजार, नव्वद मिलीलिटर पान मापाच्या बाटल्या किंमत एक लाख रुपये, देशी दारू रॉकेटचे बुचे किंमत तीस हजार, देशी दारू रॉकेटचे आठ हजार लेबल किंमत सोळा हजार रुपये, दोन हजार व पाचशे लिटरचे पाण्याचे बॅरल किंमत नऊ हजार, पाण्याची मोटार दोन किंमत दहा हजार, प्रवरा प्रिंटचे रोल तीन हजार रुपये, दारूंच्या बॉक्सचे पुठ्ठे एक हजार, दोन हजार अल्कोहोल मीटर, विविध कंपनीचे मोबाईल किंमत पंच्याहत्तर हजार, चार चाकी कार दहा लाख रुपये, आयशर कंपनीचे सतरा लाख रुपयाचे वाहन, इर्सेसने भरलेले कॅन सात हजार पाचशे असा एकूण पस्तीस लाख छप्पन हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या गुन्ह्यातील आरोपी आकाश गोवर्धन नेहरकर राहणार गांधीनगर, दिलीप शांतीलाल पावरा राहणार भोयटी जिल्हा धुळे, विकेश रघु ब्राह्मणे राहणार भोयटी जिल्हा धुळे, जयम लालू पावरा महादेव दौंडवाडा जिल्हा धुळे, किरण दिलीप पावरा राहणार भोयटी जिल्हा धुळे, ईश्वर भाया पावरा राहणार महादेव दौंडवाडा जिल्हा धुळे यांना अटक केली असून पप्पू कदम, दिनेश गायकवाड हे दोन आरोपी फरार झाले असून शोध सुरू आहे. आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास नुसार गुन्हा नोंद केला आहे. सदरील कार्यवाही अधीक्षक विश्वजित देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक डी डी चौरे, निरीक्षक आर बी राठोड, दुय्यम निरीक्षक D R Thokar, A L A L Karbhari, R B Kadam, जवान S V Dhas, R A Jarwal, B K Patil, R M Gonare, K N Dukre, S V Lomte, D S Waybat, A P Kadam, Shrimati S S Dhawale, R G Munde, S S Dhole यांनी कार्यवाही यशस्वीरित्या पार पाडली. पुढील तपास डी डी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन बीड हे करत आहेत.